राम राम पुणेकर, कसे आहे सगळे? तर आज ना तुम्ही म्हणता असं काय, तर पहा एवढा पाऊस चालला होता, एवढा पाऊस प्रमाणापेक्षा जास्त पाऊस होता काल आणि ट्रॅफिक पण खूप होती, म्हणून जरा एका दुकानाच्या आडोशीला आम्ही उभं राहिलेलो होतो. त्यानंतर मस्त तिथून Maggi घेतली होती त्या दुकानामधनं. आल्यानंतर मस्त बनवायला टाकली होती आणि अशा प्रकारे ही Maggi. आणि पावसाळ्यामध्ये वडापाव आणि Maggi गरम गरम असेल तर एकच नंबर. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही कॉर्न वगैरे टाकलं किंवा चीज वगैरे टाकलं तर हा बातच वेगळे असते. पण आपल्याकडे काहीच नव्हतं म्हणून मी फक्त त्याच्यात जे मसाले भेटले होते तेच टाकले, कारण की कंट्रोलच होत नव्हतं, असं पटापट असं गरम गरम खाऊ वाटलेली म्हणून. आणि चला तर मग तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहता राव, चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही, जरा सबस्क्राईब करत जा की राव. असं थोडे असतं का सबस्क्राईब फक्त बघायचं सबस्क्राईब नाही करायची, फक्त नावं ठेवायची कामं करायची. हा असं काही करू नका आणि राग मानून घेऊ नका. Maggi खायला या चला. आणि अशा प्रकारे मी Maggi बनवली आहे, तुम्ही वेगळ्या प्रकारे बनवत असाल पण आपल्याला हाच प्रकार येतो म्हणून मी हाच प्रकार बनवलेला आहे. आणि मस्त अशी तिला हलवून बिलून घेतले, कारण की म्हटलं नको या एखाद्याला मसाला लागला आणि एखाद्याला नाही लागला मग राग येईल ना, म्हणून सगळी अशी मस्त गोल गोल हलवून घेतली. त्यानंतर गरम होत होतं, खिडकी खोलली, मस्त हवा आली होती. त्यानंतर आपली ताटली घेतली आणि म्हणलं अशी टाकावं, पण नाही म्हटलं मग पकड घेतली त्याच्यामध्ये बघा, पकड घेतली आणि मी ती गॅसवरती ठेवली होती, कारण ताटली पण छोटी होती, गॅस पण छोटाच होता. आणि त्याच्यामध्ये वाटायला गेले पण ती ना सांडायला लागल्या, म्हणलं वाया नको जायला म्हणून आपली उतरवली, खाली ठेवली आणि मस्त की कणन कण त्याचा खरडून आहे ना Maggiचा ताव मारला आणि ते भिजत टाकलं. आणि चला तर मग ह्या गोष्टीवर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.